नमस्कार, मी प्रियंका गायकवाड. Pune Prime News तुम्हा सर्वांचं स्वागत. पुण्याच्या इंदापूरमध्ये मद्यधुंद कंटेनर चालकाने पुणे सोलापूर महामार्गावर इंदापुरातील हिंगणगाव येथे रोड लगत असलेल्या हॉटेल गोकुळ येथे जेवण नाकारल्याच्या कारणातून एका मद्यपान केलेल्या कंटेनर चालकाने नशेत कंटेनर चालवत एक स्कूटी, एका कारसह हॉटेलचं नुकसान केलं. सोलापूरकडून पुण्याच्या दिशेने कंटेनर घेऊन चालक निघाला होता. दरम्यान हिंगणगाव येथे हॉटेल गोकुळवरतीच चालकाने वाहन थांबवले आणि त्याने हॉटेलमध्ये जाऊन जेवण मागितलं. मात्र हॉटेल बंद असल्याचं सांगत त्याला जेवण नाकारण्यात आल्याने त्यानंतर त्या कंटेनर चालकानं हॉटेल बाहेर एक राऊंड मारत समोर असलेल्या गाडीला जोरदार धडक दिली. त्यानंतर नागरिकांनी त्या कंटेनर चालकाला गाडी थांबवण्याचं आवाहन केलं. त्यानंतर गाडी चालकाने गाडी थांबवली. नंतर नागरिकांनी त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले. सुदैवाने अपघातात जीवितहानी झालेली नाही. या बातमीसह इथे संपतोय. मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.